नंतर खायचे.
चक्कर बिक्कर आली तर कुणाला?
बॉईल केलेले तर.
काय करतोय सोनू? खेती करतोयस?
हा क्लिप आहे खेकडा.
हा काढ.
ताईवर बघा.
तू तो गया अभी, तू तो गया.
हा, आता त्याच्यामध्ये काय टाकायचं आपल्याला?
रिकॉर्डिंग चालू आहे, रिकॉर्डिंग चालू आहे. तू तो गया रे अभी.
जास्त नको घोसू, ते बसणार नाही म्हणजे.
कपडे बघ त्याचे.
तुझी व्हाईट शर्ट आहे, वाटलं.
सोनू, तू काय करतोयस?
खेळतोय.
नीट बोल ना.
खेळतोय.
काय हे कसलं खेळणं आहे? शेती करतोयस? हा.
दाखव ना, घर दाखव आपल्याला, घर दाखव कॅमेऱ्यामध्ये पटकन आपलं कुठं दरवाजा कुठे आहे दाखव.
होते जरा ना.
ये वाला.
आणि जेवायला काय बनवलं?
ती बनवते ना.
ती जेवायला बनवते, ती गेली, ती जेवण तर टाकून गेली, तो तर एकटाच राहिला घरात.
पडशील.
आज जेवण नाही बनवायचं कोण.
आता आपण जेवलो ना पोटभर.
म्हणजे आज मॅगडी मागवायचं गावात, मॅगडी.
मॅगडी <laughs> स्विगी येणार.
आता विहिरीत पाणी टाकू आपण, इथे विहिरीत पाणी टाकूया.
तुला विसापूरला.
आणणार ना मी पाणी, तू पहिले करून चल.
तू त्याच्यात मूत.
चलो ढाबे पे.
स्वाद.
बघ एवढे सगळे जण आले तुझ्या घरी जेवायला आणि तू काय जेवणच नाही बनवलं.
मुतू का?
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, कुमू माहेरला जाते ओ लखवा, तिच्या गोवाला कोकण.
आम्ही रेकॉर्डिंग करणार, कर कर आणि व्हायरल करणार मग तुझ्या स्कूलमध्ये.
काय बोलला आता परत एकदा बोल.
व्हिडिओ मध्ये आलंय तिथे सोबत काय गरज नाही.
हा,
तो सो काय बोलला?
विहीर बनवतोय तो, विहीर खोदतोय तो.
शेती नाही, नाश्ता बनवतोय.
कुठे बिया आलाय?
बियाणं जातोय.
बघितलं आम्ही सकाळी, आम्ही आलो ना.
कुठे?
एक बाईक काढून
कुठे चाललाय तुम्ही आता? जाणार आता? खवळ्यात अजून.
अरे, ते आल्यावर त्यांचे झाड झाड गेलो आपण. म्हणजे झाड त्यांच्या झाडात ना मी गेले आदल्या वर्षी
मुंबईला
दोन गोण्या आणल्या.
मुंबईला कधी निघणार आहे?
कोण? परवा.
गुरुवारी नाही, बुधवारी.
तू काय करतोय सोनू?
कोण कोण?
हा बारकापूर.
झाला रस्ता आपला.
नाही, अजून करायचं.
अरे, त्यावरती माणूस आला, घर तुटून जाईल.
नाही अजून रस्ता.
पाडशील तू.
होय, मला सपोर्ट नाही, पाडशील डायरेक्ट.
लागेल. आपण रोड उतरून खालती. लपले असं. काठी जोडणार मग अंगावर उडते माती.
हे शेकत देणार आहे हॅलोजन ना.
हा? हा, मग पण अंगावर नको उडू ना मग. हा, आता हुशार हुशार बोल ना, चांगलं चांगलं बोल.
आम्ही आता चहा पितो. कितींदा बोलायची ग?
तर हॅलो गाईस, आता आम्ही चाय पितोय.
त्यांना सांगतो ना चहा.
आणि गाईस, मी चाय पित आहे पण बिस्किट खातो.
थांब, कप
Small break.
हे कुणाची आहे?
Tea time.
ही बी त्याच्यात, ए, ही त्याच्यात घे अजून चहा. कपात घे खाली कपात. सोनू, हा कपात घे तुला. दे, कशात काय देतेस ते. मी चहा देते बाहेर. ग्लास असतील वरती निकिता, प्लास्टिकची.
काय?
प्लास्टिकची ग्लास.
गाईस, आता बाहेर सगळे आलेले आहेत, सगळे मजा मस्ती करतायत, बोलतायत. आणि गाईस, आता ह्याच्यानंतर आम्ही एक गेम खेळणार आहे. तो कुठला गेम आहे ते तुम्हाला माहिती पडणार नंतर.
उद्या काय तुमचं फक्त देणं आहे तेवढं दिलं तर झालं, बाकी जेवणाचाच कार्यक्रम आहे. हा, मग त्या गाडीत जाऊन तू
सेल्फीला आपण दिसलो पाहिजे.
इथून मुकेशला जा, बाबा उतरा, बाबा दुसरी ही दापोली आहे, माड दापोली आहे ती.
ती बघायची त्या गाडी.
माझ्या कोकणचो रुबा भारी. कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी. दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामाच्या घरी. मालवण, चिपळूण, सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाख भारी. दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी. कारीन येवा, बशीन येवा.
तर गाईज, आता आम्ही जाणार आहे
पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी.
तिथे एक झोका आहे, त्याच्यावरती मला बसायचं.
काकाच्या घरी, काकाच्या. अरे काकाच्या घरी बोल. काकाच्या घरी जाणार.
काकाच्या घरी नाही.
तुझा काका, त्याचा मामा.
तर गाईज, आता आम्ही चाललो काकाच्या घरी. तिथे गाईज झोका पण आहे एक मोठा, एक खूप मोठा ग्राउंड आहे. आणि गाईज, मी झोक्यावरती बसणार आहे. आणि गाईज, मला मन होतंय खूप बसायचं, so let's go.
तळलेली मांदेली, पापलेट, चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी. लाटांची सुरेल अदाकारी, डोंगर घराला देखणी वाडी. मौजेन राहूया विहिरीत पोहूया, समुद्राची दौलत. कोकणची भावानू करावारी, गळ्या बसून जाशील दुनिया सारी. गणपती रायाची आरती गायाला जमली नाती होती दारी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, शपथ हाय तुमका वलवा गाडी. पुण्याचे रस्ते सोडा, शपथ हाय तुमका वलवा गाडी.